भरतशेठ गोगावले साहेबांचा शिवसेना एकच सेठ, एकच सेठ, मदत थेट.
नामदार भरतशेठ गोगावले साहेबांचा. भरतशेठ गोगावले पालकमंत्री रायगडचे झालेच पाहिजे. भरतशेठ गोगावले रायगडचे पालकमंत्री झालेच पाहिजे. आमची सर्व शिवसैनिकांची नम्रतेची विनंती आहे की नामदार भरतशेठ गोगावले साहेबांना रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी करावा ही महाड तालुक्यातील मुंबईवासीय सर्व पदाधिकाऱ्यांची नम्रतेची विनंती आहे. आणि जोपर्यंत शेठला पालकमंत्री करत नाही तोपर्यंत आम्ही एकही शिवसैनिक आपल्या पदावर काम करणार नाही, कार्यरत राहणार नाही. आणि आज आम्ही सर्व पदाधिकारी मुंबईचे या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि राजीनामा देत आहोत. आणि आमचा राजीनामा आम्ही परत घेणार नाही जोपर्यंत नामदार भरतशेठ गोगावले साहेब रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री होणार नाही.
नामदार भरतशेठ गोगावले यांच्या पालकमंत्री पदासाठी राजीनामा सत्र सुरूच. महाड विधानसभा मतदारसंघातील मुंबईवासीय समस्त पदाधिकाऱ्यांचा राजीनामा आज मुंबई येथे महाड विधानसभा क्षेत्रातील जवळपास 100 ते 150 पदाधिकाऱ्यांनी दिला राजीनामा. नामदार भरतशेठ गोगावले साहेब यांना जोपर्यंत पालकमंत्री करत नाहीत तोपर्यंत कुठल्याही पदावर काम करणार नाही असा निश्चय केला. पदाधिकाऱ्यांनी आजच्या मीटिंगमध्ये रायगड जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारे राष्ट्रवादीबरोबर युती आघाडी केली जाणार नाही असा प्रस्ताव मांडण्यात आला. महाड विधानसभा संघटक श्री एकनाथ सुकुम यांनी या मीटिंगमध्ये दोन मांडलेले प्रस्ताव, दोन्ही प्रस्तावाला एकमुखी पाठिंबा देण्यात आला. पहिला प्रस्ताव, जोपर्यंत नामदार साहेबांना पालकमंत्री करत नाही तोपर्यंत कोणीही पदावरती काम करणार नाही. दुसरा प्रस्ताव, रायगड जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारे राष्ट्रवादीबरोबर युती किंवा आघाडी केली जाणार नाही. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
ठिकाणी आज महाड विधानसभा क्षेत्रातील मुंबईवासीय समस्त पदाधिकाऱ्यांनी निश्चय केलेला आहे. आज सर्व पदाधिकाऱ्यांची मीटिंग होती महाड विधानसभा क्षेत्रातील की जोपर्यंत नामदार भरतशेठ गोगावले हे रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री होत नाहीत तोपर्यंत कुठल्याही पदावरती राहणार नाहीत असा संपूर्ण या महाड विधानसभा क्षेत्रातील पदाधिकाऱ्यांनी निश्चय केलेला आहे. त्याला कारणही तसंच आहे की पूर्ण जिल्ह्यामध्ये असं वातावरण होतं की आपले नामदार भरतशेठ गोगावलेच पालकमंत्री होतील, परंतु गेल्या 2 दिवसामध्ये जो निर्णय आला की पालकमंत्री हे आदिती तटकरे यांना जाहीर झालं, तेव्हापासून जो या मतदारसंघामध्ये आगडोंब उठलेला आहे तोच आज मुंबईमध्ये पण आगडोंब उठलेला आहे की या संपूर्ण विधानसभा क्षेत्रातील मुंबईतील सर्व पदाधिकाऱ्यांनी निश्चय केलेला आहे की जोपर्यंत नामदार भरतशेठ गोगावले पालकमंत्री होत नाहीत तोपर्यंत आम्ही कुठल्याही पदावरती राहणार नाहीत. तर ह्या मीटिंगमध्ये ठराव करण्यात आलेला आहे की सर्वांनी राजीनामा देऊन येणाऱ्या काळामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी बरोबर कुठल्याही प्रकारे युती आघाडी केली जाणार नाही, असा एक मुखाने या ठिकाणी ठराव करण्यात आलेला आहे. असा ठराव करून पूर्ण या मुंबईतील सर्व पदाधिकाऱ्यांनी निर्णय घेतला आहे. धन्यवाद.
आज महाड विधानसभा क्षेत्रातील संपूर्ण शिवसैनिकांनी आज दादर पर्ल सेंटर इथे एक अतिशय महत्त्वाची मीटिंग झाली. रायगडचे पालकमंत्री म्हणून आदरणीय भरतशेठ गोगावले यांची खरं तर 3 आमदार असताना वर्णी लागायला पाहिजे होती आणि त्या प्रकारचं आश्वासन मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून त्यांना देण्यात आलं होतं. परंतु कालपर्यंत पटलावर असलेलं पालकमंत्रीपद एका रात्रीमध्ये बदल होऊन अचानकपणे समोर दुसरं कोणाला तरी दिलं गेलं. राष्ट्रवादीच्या नेत्याला एक आमदार असताना त्या पक्षाला दिलं गेलं. त्या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि भरतशेठ गोगावले हे पालकमंत्री झालेच पाहिजे म्हणून या मुंबईच्या सर्व पदाधिकाऱ्या जवळजवळ 175 पदाधिकाऱ्यांनी इथं बघताय तुम्ही सर्व राजीनामा पत्र इथं आहे. कमीत कमी 175 मुंबईच्या पदाधिकाऱ्यांनी हे राजीनामे दिलेले आहेत. सर्व जिल्हास्तरीय पदाधिकाऱ्यांचे हे राजीनामे आहेत आणि जोपर्यंत भरतशेठ त्यांना पालकमंत्रीपद करत नाहीत तोपर्यंत आम्ही आमचे राजीनामे मागे घेणार नाही आणि आम्ही पक्षाच्या कुठल्याही कामामध्ये आम्ही सहभागी होणार नाही अशा प्रकारची सर्वांनी एकमुखी इथं शपथ घेतली आणि राष्ट्रवादी बरोबर भविष्यामध्ये कोणत्याही प्रकारची युती आघाडी केली जाणार नाही अशी वरिष्ठ पातळीवरती चर्चा करून उद्या आम्ही शिंदे साहेबांना भेटणार आहोत.
उद्या आम्ही शिंदे साहेबांना भेटणार आहोत.